गेल्या एक दीड वर्षामध्ये जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषद शाळेत एक महत्त्वाचाच विषय जागोजागी चर्चेला जायचा, शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या. बऱ्याच दिवसानं हा विषय होता. आमच्या पण बदल्या तिघाच्या जवळपास दोन महिन्यापूर्वी आमच्या पोर्टलला झाले आहेत आमच्याकडे ते. पण आम्ही काय केलं, आमच्या विद्यार्थ्यावर किंवा गावावर याची आधीच माहिती जाऊन उगाच विपरीत परिणाम होऊ नये म्हणून आम्ही कुणी कुणाला आम्हाला जर कुणी विचारलं की सर तुमची बदली झाली तिघांची, मॅडम Dirange मॅडमची, जाधव मॅडमची, आम्ही सांगायचं नाही बदल्यांच्या बऱ्याच केसेस कोर्टात पेंडिंग आहेत, एवढं वर्ष काही बदल्या होणार नाहीत. परंतु शेवटी एकदाचा सोळा तारखेला शासकीय निर्णय निघाला बीड जिल्हा परिषदेचा की अठरा तारखेला इथून मूळ शाळेहून कार्यमुक्त होऊन एकोणीस तारखेला नवीन शाळेवर रुजू व्हा. त्या त्याप्रमाणे शासकीय नियम असतो. ठराविक काळ एखाद्या शाळेवर झाल्याच्या नंतर त्या शाळेतून बदली करणं हे क्रमप्राप्त असतं. आता त्याच्यामधून एक आनंद आहे की आमच्याच स्टाफमधले जुने सहकारी पांचाळ मॅडम आणि पांचाळ सर हे पण बदली पात्र होते, पण त्यांना दिव्यांग शिक्षक म्हणून त्यांना अशी सूट आहे की तुम्हाला बदली करायची किंवा परत रिटर्न करायचं, तिथंच नकार द्यायचा, तर त्यांनी नकार देऊन इथं राहिले. म्हणजे काय जुन्या नव्याचा मेळ होऊन परत ही शाळा चांगल्या प्र प्रकारे चालत राहणार आहे. मी तीस मे दोन हजार अठराला प्रथमतः या शाळेवर आलो आणि पाहिलं की या सात वर्ष चार महिने कसे निघून गेले हे आम्हाला समजलंच नाही. कारण आत्तापर्यंतच्या आमच्या काळ कार्यकाळात आता ही तिसरी समिती आहे शाळा व्यवस्थापन, प्रत्येक समितीवरचे जे सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष होते सर्वजण अतिशय सहकार्य करणारे. गावातील जे लोक आहेत, आता ज्येष्ठ मंडळी बाबा असतील, कुणी असतील, सुरुवातीला मी आलो त्यावेळेस आप्पा होते अध्यक्ष, नंतर चाचा झाले आणि आता शेळके, आणि प्रत्येक समितीतले सदस्य पण अतिशय मनमिळावून सर्वांनी स्टाफला, विद्यार्थ्यांना, शाळेला समजावून घेतलं आणि आम्हाला प्रत्येक वेळी मदत करत गेले. त्याच्यामुळं आम्हाला असे काही वेगळं करावं किंवा काय अडचण येते असं कधी वाटलंच नाही. त्याचबरोबर ज्येष्ठ मंडळीचा बाबांना, अण्णा यांना सहज मी कळालं की आहे आपला शाळेमध्ये काय कार्यक्रम, सर्वांच्या आधी ते बरोबर हजर राहून पूर्ण कार्यक्रम पार पाडूनच जात होते. तसंच श्रमकरी ग्रुपचे सदस्य जे वेळोवेळी आम्हाला मदत लागत होती ते त्यांच्याकडून पण मदत मिळाली. गावातील जे पालक आहेत विद्यार्थ्यांचे, हे पालक पण सर्व समजदार. बऱ्याच आता ज्या गावामध्ये सर्व समजदारीनं घेतलं जातं त्या गावामध्ये ड्युटी कर म्हणजे वेगळं आपण काही करतो, आपल्या घरातच आपण काम करतोय अशी एक भावना मनात तयार झाली होती. त्याचबरोबर आमचा स्टाफ सर्वजण जे होते, आता साडेसात वर्षात बऱ्याचदा म्हणजे असं आपण दुसऱ्याला दूषण देणं चुकीचं आहे, पण बऱ्याचदा काय हेवे दावे होतात. आमच्यामध्ये असे हेवे दावे साडेसात वर्षात कधीच झाले नाही. मी होतो तो म्हणजे स्टाफमध्ये आमच्या कोणी वेगळं आहे काही आहे, मी कुठून येतो, तुम्ही कुठून येतो, मी गंगे आहेत, कोणी पंचाळ आहेत असं नाही. हे एक आपलं कुटुंब आहे, ही आपली शाळा आहे, हे विद्यार्थी आपलं दैवत आहे आणि यांना घडवण्याचं काम फक्त आपल्याला करायचं आहे. या भावनेनं सर्वांनी काम केलं. त्याच्यामुळं एक कौटुंबिक वातावरणात असल्यामुळे कुठेतरी रोज येतो, देवळाला ड्युटी करतो, परत जावं लागतं असं वाटलंच नाही. जसं घरी तसंच शाळेत. त्याच्यामुळं आमचे सात साडेसात वर्ष असे सहज निघून गेले. तसेच विद्यार्थी आमचे आता बरेचसे विद्यार्थी पुढे गेलेत. आज जे समोर विद्यार्थी बसलेले आहेत बघा, आमची बदली झाली, आमचा तुमचा ऋणानुबंध साडेसात वर्ष जवळपास होता. आता मॅडमचा तर बऱ्याच दिवसांना नाही, माझ्या आधी Dirange मॅडमचा, आम्ही दोघं नंतर आलो होतो. पण साडेसात वर्षामध्ये जेवढे विद्यार्थी निघाले आले, अतिशय विद्यार्थ्यांनी सुद्धा आपापल्या अभ्यासाकडे लक्ष देऊन सर्व शिक्षकांना जिव्हाळा प्रेम दिला. आणि काय होतं, प्रत्येक वेळी शिक्षक आम्ही शिकवत असताना, तुम्हाला शिस्त लावत असताना बऱ्याचदा काय होतं, आमच्याकडून तुम्हाला शिक्षा केली जाते. मग तसंच माझा स्वभाव थोडा जास्त होता शिक्षा जास्त करण्याचा, त्याच्यामुळे बऱ्याचदा कुणाला चुकून शिक्षा झाली असेल, बऱ्याचदा विद्यार्थ्याची चूक नसते पण ते आमच्या लक्षात येत नाही आणि तुम्हाला शिक्षा करतो, तुम्हाला बोललं जातं. त्याबद्दल मी चुकून ज्यांना शिक्षा असेल त्यांची माफी मागतो. आमच्या स्टाफमध्ये जाणते अजाणतेपणी माझ्याकडून कुणाला चुकीचा शब्द गेला असेल तो मोठ्या मनाने मान्य करून, किंवा होतं एखाद्या वेळेस मला जरी वाटलं असलं तरी पुढच्यांना तरी पण जर चुकून गेला असेल तर तो मोठ्या मनाने तुम्ही माफ करावा. गावा गावातील जी मंडळी आहेत कदाचित कुठे एखाद्या प्रसंगी खंत वाटली असेल बोलण्यामुळं कशामुळं, तर सर्वांनी तुमच्या मोठेपणानं माफ करून करावं असं विनंती करताना सर्व विद्यार्थ्यांना की तुमच्याकडे आत्ता जे नवीन शिक्षक आले त्याच्यातले दोघं जण तर पंचाळ बिहार आणि दुधाटे मॅडम आधीच या गावाशी त्यांची नाळ जोडलेली आहे. आता चौघुले सर नवीन आले, ते पण आणखीन आमच्यापेक्षा जास्तीचं तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. शासनाचा उद्देश बदलीचा हाच असतो की प्रत्येक माणूस हा युनिक आहे, प्रत्येक माणसाचं वेगळेपण आहे. आता कसं असतं, प्र काही माणसात काही प्लस पॉईंट असतात, गुण असतात आणि काही अवगुण पण असतात. तसंच आमच्यात जे गुण असतील, तुम्हाला वाटले की गावकऱ्यांना असतील किंवा विद्यार्थ्यांना, सरांमध्ये हा गुण होता, हा गुण घेण्यासारखा आहे, माझा जो हा गुण असेल तो सोडून द्या, तुम माझ्यातले किंवा ह्या स्टाफमधले आमच्या जे गुण होते तेवढे गुण घ्या आणि आता पुढील जे स्टाफ आहे त्यांच्यात काही गुण आमच्यापेक्षा वेगळे असतील ते तुम्ही स्वीकारा आणि उत्तरोत्तर तुमची प्रगती करा, तुमच्या जीवनात यशस्वी व्हा. प्रत्येक विद्यार्थी चांगल्या तुमच्या जीवनात यशस्वी नोकरीच लागेल असं नाही, तुमच्या ज्या ज्या कार्यात तुम्ही जाताल तिथं तुम्ही यशस्वी व्हाल आणि तुमची प्रगती होईल ही अपेक्षा व्यक्त करतो. ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो.